कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण एवढा मोठा टपाऱ्या निधी आतापर्यंत आला का? आला का? पण काही लोक म्हणे आम्हीच आणला, आमची सरकार आहे. अरे भाजप वाले तो बाहर बैठे थे, हमने भाजप वालों को सरकार में लाया यार, तुम क्या बात कर रहे हमारी? अरे आम्ही जर गेलो नसतो गुवाहाटी तर तुमचं काय जमलं असतं बे बाबा? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले, आमच्यामुळे आले. आणि मग आज आपण पाहता पाहता एक दीड वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं हा निधीचा मतदारसंघामध्ये कायापालट आपण करून टाकलेला आहे. आपण पाहतोय का सभागृहामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या आमच्या गोर गरीब लोकांचं दुःख मांडत असतोय. गावात फिरतोय तेव्हा बरेच लोक घरकुलासाठी समोर येतात. त्या अप्पाय त्याचं आधार कार्ड निघालं नाही म्हणून त्याचं ऑपरेशन राहिलं. ते म्हणते मला पहिले आधार कार्ड, बरोबर आहे ना रे? आधार कार्ड काढा आणि त्याचं ऑपरेशन करून टाका. सरकार तर वरते आणि खाली आहे भाऊ, भगव्यावाल्याच आहे आणि भगव्यावाल्याच ऑपरेशन राहिलं.
क्या बात है.